बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Dr Dinesh Pardeshi विधानसभेच्या रिंगणात तगडा उमेदवार पाहिजे असं म्हणत जनतेनं डॉक्टर परदेशी ठाकरे गटात यावेत याकरिता अगदी देव पाण्यात ठेवले होते. जनतेचं असीम प्रेम बघून डॉक्टर दिनेश परदेशी संभ्रमात पडले आणि जनआग्रहाखातर त्यांनी शिष्टमंडळासह उद्धव ठाकरेंची भेट घेत निर्णय घेतला शिवसेना उबाठामध्ये जाण्याचा. यानंतर 15 तारखेच्या जाहीर सभेत पक्षप्रवेश होता होता राहिलाच. नक्की काय कारण हा तर्कवितर्काचा विषय, परंतु प्रवेश का रोखला गेला याबद्दल डॉक्टर दिनेश परदेशी हे कधीच बोलले नाही. मात्र राजकारणात सक्षम नेते असणे काळाची गरज बनली आहे. यातच विद्यमान आमदार शिवसेना शिंदेच्या पक्षप्रतोदपदी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांची निवड झाल्यानं वैजापूरच्या राजकारणात तगडा विरोधक सत्ताधाऱ्यांकडून डावललेल्या जनतेसाठी मैदानात हवाच अशी चर्चा जनतेच्या बैठकीमध्ये ऐकवायस मिळते. विधानसभेचं रणशिंग फुंकलं गेलं आणि विविध टीका टिप्पणी होत असलेली प्रचार मालिका थंडवत 23 तारखेला निकाल लागला. सुमारे 93,000 पेक्षा अधिक मतं घेण्यात डॉक्टर दिनेश परदेशी यशस्वी झाले, परंतु या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. अगदीच काही महिन्यात आता नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याची चिन्ह दिसत असताना डॉक्टर विरुद्ध मास्तर ही लढाई तगडी होईल यात शंकाच नाही. परंतु आता डॉक्टर दिनेश परदेशी नेमका काय निर्णय घेतील यावर जनचर्चेवर आधारित असलेला बिंदासचा राजकीय आखाड्यातील हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेत लक्षवेधी भूमिका घेत रणांगण गाजविणारे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपमध्ये यावं असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तसेच भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी दृढ संबंध असलेले परदेशी ऐनवेळी काय निर्णय घेतील हे अद्याप स्पष्ट नाही. परंतु महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. नगरपालिकेची निवडणूक ते भाजपकडून लढवतील याची दाट शक्यता वर्तवली जाते. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीदरम्यान सर्व प्लॅनिंग ठरल्याची चर्चा एकीकडे केली जाते. असं असलं तरी या सर्व गोष्टींवर अद्याप डॉक्टर दिनेश परदेशी यांनी स्पष्टीकरण दिलेलं नाही. आगामी काळात सत्तेत भाजप असल्यानं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्ता महत्वाची आहेत, म्हणून सत्तेत राहून जनतेचे प्रश्न सोडवा असा अट्टहास कार्यकर्त्यांचा आहे. परदेशी हे जर भाजपमध्ये गेले तर नक्कीच आमदार बोरनारे आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यात महानगरपालिका नगरपालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्याच नगरपालिकेची धुमशान पाहायला मिळेल. परंतु डॉक्टर दिनेश परदेशींनी जर शिवसेना उबाठा सोडली तर तालुक्यात शिवसेना उबाठाला मात्र घरघर लागणार हे नक्कीच. पक्षाला घरघर कशी लागली आहे पाहूया. तिकीट मिळत नसल्याचं पाहून अगोदरच विधानसभेपूर्वी माजी आमदार भाऊसाहेब तात्यांनी पक्षाला रामराम करत सोडचिठ्ठी दिली.
त्यानंतर संजय निकम यांनी पक्षाला रामराम केला, सोडचिठ्ठी दिली आणि आता डॉक्टर दिनेश परदेशींनी जर उबाठाला जय महाराष्ट्र केला तर माजी पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सभापती, सदस्य सुद्धा पक्षाला जय महाराष्ट्र करू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यात भाजप पुन्हा बळकट होणार आणि यावेळी मात्र पूर्वीपेक्षा भाजपची ताकद वाढणार असल्याचे संकेत लवकरच स्पष्ट होतील. परदेशींचं भाजपमध्ये कमबॅक हे मात्र काही स्थानिक भाजप नेत्यांना पचनी न पडणारी गोष्ट राहिलेली आहे. त्यामुळं त्यांना पक्षात येण्यासाठी स्थानिक पातळीवर विरोध सुरू असल्याचीही चर्चा जोर धरून आहे. परंतु राजकारणामध्ये बिरबल असलेले डॉक्टर दिनेश परदेशी हार मानतील ते कसे यावरही तर्कवितर्क लावले जात आहेत. राज्यातील भाजप नेत्यांसोबत वरिष्ठ पातळीवर असलेला दांडगा जनसंपर्क त्यांना पुन्हा कमळ देऊन त्यांचं स्वागत करू शकतो. यासाठी काही कार्यकर्त्यांनी तर आत्तापासूनच देव पाण्यात ठेवायला सुरुवात केली आहे. याशिवाय त्यांच्यासोबत उबाठामध्ये पक्षप्रवेश केलेल्या नगरसेवकांपैकी अनेक नगरसेवक हे सोशल मीडिया किंवा दैनंदिन फलकबाजीकरिता पक्षाचं नाव, चिन्ह याचा अजिबातच वापर करत नसल्याचं दिसून येतंय, ज्यावरून उबाठा पक्षाची विचारधारा भाजपकडून निवडून आलेल्या नगरसेवकांना मान्य नाही हेच सिद्ध होत आहे. परंतु कठीण काळात नेत्याच्या निर्णयात कदम से कदम मिळवणाऱ्या सहभागी व्हायचं या व्यक्तिनिष्ठत्वाचं दर्शन या नगरसेवकांच्या माध्यमातून घडतं. अनेक नगरसेवकांनी भाजप कमबॅकची इच्छा मनातच दाबून ठेवली आहे. राजकीय गणित ही वेळेवर आणि वेळेनुसार बदलतात, त्यामुळे अद्याप पक्ष सोडणार की पक्षप्रवेश करणार याबद्दल मात्र डॉक्टर दिनेश परदेशी यांनी स्पष्टता व्यक्त केलेली नाही. केवळ कार्यकर्ते आणि जनता त्यांच्यासाठी आग्रही असल्याचं सध्या समजतंय. परंतु या रिपोर्टमध्ये आपण या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर डॉक्टर दिनेश परदेशी हे प्रवेश करतील अशी शक्यता आहे. थांबूया इथे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनलाही दाबायला विसरू नका. ब्रेकिंग बातम्यांच्या अपडेटसाठी भेट द्या bindasmedia.com या अधिकृत संकेतस्थळाला. धन्यवाद.